काय गो, मजा आली? आली का मजा? हा, इकडे इकडे पकड याला, पकड. आल. इकडे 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 लवकर. प्रत्येक नाव सांगा, नाव सांगा प्रत्येकाने. या या या. अहो, नाव का तुझं? नाव नाव. हा, राज. काय मी आज खाऊ ना आणला. पुढच्या रविवारी येऊन मग सगळ्यांना खाऊ घेऊन येणे, चालेल ना? संध्याकाळी 5 वाजता इथंच भेटायचा, चालेल? काय काय पाहिजे खाऊ सांगा. वडापाव. किती जण आहेत मोजा? हा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. अजून आहेत का कोण? मग 20 वडापाव आणतो, चालेल ना? पुढच्या रविवारी इथं भेटा मला. ओके, तर बाय. सगळे बाय बाय करा. तर मित्रांनो, मागच्या संडेला मी इथं राईड करायला आलो होतो. आपला आडोशीचा वॉटरफॉल आहे. तर मी इथून पूर्ण राईड करत होतो आणि मला बघून आपल्या वाडीतली ही लहान लहान पोरं, ही आपली आडोशीची वाडी आहे, तिथली सगळी लहान पोरं मला बघून तिथं आली. आणि एक लहान पोरगं माझ्याकडे आला, का काका खाऊ. तर ती व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर मी त्यांना प्रॉमिस केलं होतं का नेक्स्ट संडेला मी येऊन तुम्हाला वडापाव आणेन म्हणून. तर मी आज राजमाचीला गेलो होतो. राजमाचीशी आलो, मला आठवण आली का आपल्याला इकडे जायचं आहे. तर तिथून मी आडोशीला आलो आहे, त्यांना वडापाव आणलेत. आणि आता पोरं असती असती येत आहेत, काही आंघोळ करत होते सगळी, येताला तर आंघोळ करत होते. ती गोला ये गोला करून आहे त्यांची खुशी बघा, खुशी. या लवकर सगळे ये. बाकी कुठे आहेत? बाकी कुठे आहेत? ये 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 ये. मागे आहेत काय? त्यांना सगळ्यांना बोलवतं ना. लवकर ये रे, मला जायचंय. या लवकर, वडापाव खा. धर, तूच भर सगळ्यांना आणि तूच दे. ओके, बस इथं, इथं बसा सगळे. कुठे बसता? काढ सगळ्यांना वडा, सगळ्यांना दे, एका एकाला दे. ती का रडते रे?
घे मिरची, हे बघ चटणी असेल बघ, खा. त्याच्यात भर, पाव भर त्याच्यात, त्याला भरून दे, भरून दे पोळ्या. हा, एकाने हे करून द्या. ए दीदी, बाकी पोरं कुठे आहेत? ये रे, ये ये लवकर. मागच्या वेळेस होता ना तुम्ही, होते ना?
हो.
मला आठवण आली, मी लगेच आलो बघा. तर ही आपली सगळी पोरं मित्र आहेत आपली सगळी, तर त्यांच्यासाठी वडापाव. हाय करा सगळे, हाय करा. अजून कुठे आहेत पोरं? का मागच्या वेळेस किती होती?
अर्धे गेले.
कुठं? वडापाव खायला आली दीपू ताई, घे दीपू ताई, घे लवकर. बाकी अजून कोण आहे काय घरी?
दोन भाऊ आहेत.
कोण आहेत?
तीन भाऊ.
तीन भाऊ आहेत काय? त्यांना बोलवा लवकर.
त्यांना येणार ते एवढे एवढेच आहेत.
हा काय?
आणि एवढं आहे.
मग आता मला टाइम झालाय, तुम्ही वाटाल ना सगळ्यांना, जेवढी पोरं आहेत त्यांना वाटा जा. आता मग पुढच्या वेळेस समोसा आणेन, चालेल ना? काय पाहिजे, समोसा पाहिजे का वडापाव पाहिजे? हा, समोसा. काय समोसा आवडतो का सगळ्यांना? हां, चल चला, मला बाय करा. ते घ्या लवकर, ते उचला तिथून. हा, जा वर, न्या वरती वाडीत, पोरांना वाटा सगळ्यांना. जा. खुश ना सगळी? खुश. चला परत भेटू आपण, चला बाय. तर चला मी आता इथून निघतोय परत. मस्त वाटला पोरांना भेटून. चला बाय. आता इथून निघतोय मी घरी, खूप टाइम झालाय. चला.